सत्याने चाल, कुठं वळू नको. अरे झाट्या, तू माझ्यावरती जळू नको. आला स्वतः आदिवासी, आता पळू नको. #DonCompany.
लक्ष दे कोणाला पिन्नक मध्ये हित गाजवायला डॉनाला घालवून टाकन जर रस्त्यात कोणाला नुसती आई.
सोशल मीडियावर दहशत निर्माण करणाऱ्या तिघांची वणी पोलिसांकडून धिंड. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला घोषणांनी शहर दणाणले. सोशल मीडियावर दहशत निर्माण करणारा व्हिडिओ पोस्ट केल्याप्रकरणी वणी पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांची शहरभर धिंड काढली आहे. इंस्टाग्रामवर डोक्यात झांज म्हणत धमकी सदृश्य रील पोस्ट करून समाजात भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झाल्यानंतर पोलिसांनी तत्परतेनं कारवाई केली. आरोपींची नावं जयराम सुभाष पवार, रोहित पुंडलिक जाधव, भूषण सोमनाथ पवार, तिघे राहणार जगदंबानगर, लेंडीपुरी, वणी. वणी पोलिसांना सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या अशा प्रकारच्या काही व्हिडिओंची माहिती दिनांक 14 ऑक्टोबर रोजी दुपारी मिळाली. तत्काळ पोलिसांनी तपास करून संबंधित तरुणांना ताब्यात घेतलं आहे. या व्हिडिओमध्ये आरोपींनी वणीकर आहे, आता चुकीत घावा तुम्ही, तांडव करतो आम्ही डायरेक्ट डोक्यात झांज असे संवाद वापरले. व्हिडिओमध्ये अश्लील पार्श्वसंगीत आणि धमकीचा स्वर असल्याने समाजात दहशत निर्माण होईल असा संशय व्यक्त करण्यात आला. सायंकाळी 7च्या सुमारास पोलिसांनी आरोपींची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून धिंड काढत संपूर्ण वणी शहरातून फेरफटका मारत पुन्हा पोलीस ठाण्यात आणले आणि यावेळी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या घोषणांनी शहर दणाणून गेले. या कारवाईविषयी माहिती देताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी सांगितले की काही तरुण चुकीच्या प्रकारचे रील्स तयार करत होते आणि याबाबत माहिती मिळताच आमच्या पथकाने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली आणि गुन्हा दाखल केला. अशा प्रकारे कायदा हातात घेणाऱ्यांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत आणि पोलीस कर्मचारी सहभागी होते. वणी पोलिसांनी अशा प्रकारे कायद्याचा वचक निर्माण करत समाजात शिस्त आणि भीतीचा संदेश दिला.
माझ्याकडून इंस्टाग्रामवर गुन्हेगारी एक व्हिडिओ अपलोड झाला होता आणि परत मी असे व्हिडिओ सोडणार नाही. गुन्हे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
काय?
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करतात, तसे रील बनवतात, यातील नामे जयराम सुभाष पवार, राहणार जगदंबानगर, लेंडीपुरी, वणी यांनी त्याच्या विवो कंपनीच्या मोबाईलमध्ये Instagram ID XXJagguDonX या इंस्टाग्राम IDवरती एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याने त्यात म्हटलेलं आहे, वणीकर आहे आम्ही, आता चुकीत घावा तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज. अशा प्रकारचा व्हिडिओ, अशा प्रकारचे वाक्य टाकून त्याला अश्लील गाण्याचा बॅकग्राऊंड दिलेला आहे व त्याप्रमाणे तो त्याच्या अजून दोन साथीदार यांना जोडीला घेऊन व्हिडिओ तयार करून समाजव्यवस्था शांत जी आहे तिला दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे. कायदा व सुव्यवस्था भंग करून समाजामध्ये दुथडी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता त्याच्यावर वणी पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.